अतिवृष्टीचं आणि महापुराचं संकट अतिशय भयंकर आहे आणि ह्या संकटामुळं स्वतःच्या शेतीतलं पिकाचं आणि जमिनीचं नुकसान झाल्यामुळं शेतकरी प्रचंड आर्थिक विवंचनेत आहे. पण मला वाटते त्या परिस्थितीवर मात करणं ही सुद्धा पुरुषार्थ आहे. आज एवढ्या कठीण प्रसंगाला सामोरं जात असताना आपण जर काही टोकाचं पाऊल उचललं ना, आपला स्वतःचा जीव जर दिला तर मला वाटतं आपलं कुटुंब उघड्यावर येणार आहे, आपली लेकरं उघड्यावर येणार आहे. त्यामुळं पूर्ण ह्या अतिवृष्टीनं बाधित असलेल्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्याला माझं कळकळीचं आव्हान आहे की बाबांनो, अशा पद्धतीनं टोकाचं पाऊल उचलू नका. जसं दिवस उगवतंय रात्र होती, रात्र झाल्याच्या नंतर परत दिवस उगवणार आहे आणि दिवस कुठला सारखा राहत नसतो. आपण त्याच्यात कष्ट घेतलं, अजून परिश्रम केलं तर शंभर टक्के येणारा दिवस कधी ना कधी बदलणार आहे. त्यामुळं त्या आशेनं आपण ताकदीनं त्या ठिकाणी आलेल्या प्रसंगाला तोंड देऊन त्याच्यावर मात करून पुढे जाणं हे अपेक्षित आहे. आणि जिथं कुठं समजा पोरांच्या शिक्षणासाठी, पोरांच्या शाळेसाठी समजा कसल्याही प्रकारची अडचण येत असेल, तिथं काही मदत लागत असेल तर निश्चितपणे तुम्ही आमच्यासाठी निसंकोच संपर्क साधा. आम्ही आमच्या ह्यानं बिलकुल त्या ठिकाणी किमान त्या लेकरांच्या शिक्षणासाठी जे काही होईल ते आम्ही सगळेजण करू. आज मी गावात.